देवगड मालवण सागरी मार्गावरील हिंदळे मिठभाव पुला नजीकच्या मंगेश मयेकर यांच्या घरासमोर रस्त्याला भेगा साईड पट्टी खचून रस्त्याला भगदाड पडले आहे हा रस्ता अरुंद असून या मार्गावरून मोठ्या प्रमाणात वाहनांची वर्दळ सुरू असते रस्त्याला साईड पट्टी देखील नसल्यामुळे वाहतुकीसाठी हा मार्ग धोकादायक बनलाय संबंधित प्रशासनाने याची दखल घेऊन संरक्षण कठडा बांधणे आवश्यक आहे रस्ता देखील अरुंद असल्याने या रस्त्याला खड्डे देखील पडलेले आहेत एकाच वेळी दोन वाहने जाऊ शकत नाहीत त्यामुळे वाहन चालकांना जीव मुठीत घेऊन गाड्या चालवाव्या लागत आहेत अवजड वाहनांची देखील वाहतूक होत असल्याने हा मार्ग वाहतुकीसाठी धोकादायक बनला आहे तसेच कोणत्याही प्रकारची जीवितहानी होण्यापूर्वी प्रशासनाने याची दखल घेऊन गणेश उत्सवापूर्वी संरक्षण कठडा बांधावा अशी मागणी हिंदळे सरपंच मकरंद शिंदे यांनी केली आहे नमस्कार मी इंद्र सरपंच मकरंद शिंदे या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो की हा जो रस्ता आहे देवगड मालवण आणि म्हणजे तो सागरी महामार्गातच येतो परंतु हे ब्रिज झालं त्यापासून जा हा रस्ता जी वाहतूक वाढलेली आहे आणि वाढलेल्या वाहतुकीत मंगेश मेहेकर यांच्या घरासमोरची जागा आहे त्या ठिकाणी रस्ता भरपूरच अरुंद आहे हा अरुंद रस्ता भरपूर वेळा आम्ही मागणी केली आहे ग्रामपाईंची आम्ही मागणी केली आहे की आम्हाला तिथे संरक्षक कठडा बांधून द्या परंतु अजूनही तशी काही योजना किंवा निधी शासनाकडून उपलब्ध झालेला नाही आत्ता पण बांधकामवाले बघून गेले परंतु अजूनही काही त्याच्यावर ठोस निर्णय होत नाही त्या रस्त्याला मुगा पण केलेल्या आहेत त्यामुळे अपघात होण्याची दाट शक्यता आहे तरी आजच्या या बातमीच्या माध्यमातून माझी सरपंच म्हणून नम्र विनंती आहे की लवकरात लवकर ही जर संरक्षण कटडा झाला नाही तर तो रस्ता कोसळणार आहे गणपतीचा सीजन येतो आहे रहदारी वाढणार आहे आत्ताच से पाचशे वाहनं दिवसाला धावत आहेत आणि सीजन सुरू झाल्यावरती हजारोच्या पटीत जातात म्हणजे दिवसाला म्हणजे किती धोका आपण पत्करतोय हे शासनाने पण बघितलं पाहिजे तर आम्ही माझी ही नम्र विनंती आहे या माध्यमातून की लवकरात लवकर याच्यावर ठोस कारवाई व्हावी धन्यवाद सर माझं नाव मंगेश सुधाकर मयेकर इंदळे मी रहिवते आहे आणि हा जो आता सरपंचाने तुमच्याकडे विषय मांडला की हा जो मुख्य सागरी महामार्ग आहे हिंदळ्याच्या दिशेने जो जातो अथरा देवगड रस्ता हा रस्ता अस्तित्वात येण्यापूर्वी इकडे पहिली खाडी होती आणि पूर्वी जी वाहतूक होत होती माणसांची ये जा जी होती ती होडीने होत होती परंतु हा जेव्हा रस्ता अस्तित्वात आला तेव्हा आमची जमीन शासनाने संपादित केली आम्हाला कोणत्या प्रकारचा नोटीस नाही आम्ही एक खोत म्हणून एक आमच्याकडे मालकच आहेत ह्या जमिनीतले तर आम्हाला कोणत्या प्रकारचं नोटीस वगैरे न देता हे ब्रिज झालं आणि त्याचं जोड रस्ता आमच्या जमिनीतनं घेतला त्याचा अद्याप आम्हाला एक रुपये मोबदलाही मिळाला नाही आहे आणि विकासाच्या नावाखाली आम्हाला शेतकऱ्यांना भगास करून सोडलं की हे ब्रिज झालं विकास झाला ठीक आहे चांगलं आहे जमिनीचे पैसे नाही मिळाले ठीक आहे ते पण चांगलं आहे पण जेव्हा ब्रिज झाला त्याच्यात ब्रिज खालची जी माती आहे ना ती न काढता जेव्हा तो भराव घातलेला होता नदीला तो न काढता तसाच फक्त जेसीबीने फोडून टाकला त्यामुळे काय आलं की आमच्या उर्वरित जमिनीमध्ये खरं पाणी भरलं आणि ती जमीन आमची चांगली सुपीक जमीन बारा महिन्याची शेतीची जमीन ही फुकट गेली आणि ते आमचं नुकसान झालं तर झालं आत्ता असं झालं की हा रस्त्याला एवढी वर्दळ असते की अवजड वाहनं वाह या ठिकाणी वाहतूक करत असतात सरपंचाने आता सांगितल्याप्रमाणे वा... पाचशे नव्हे तर मी म्हणतो हजार एक गाडी दिवसाला इजा करते आणि त्यात अवजड वाहनं असतात चिरे भरलेली वाहनं असतात किंवा वाळू भरलेली खडी भरलेली अवजड वाहन असतात त्याचप्रमाणे लक्झरी आपल्या गाडात गावातून जातात आणि आत्ता काय झालं आहे की त्या रस्ता कोसळतो आहे गेली वीस वर्षं मी स्वतः आम्ही त्यावेळी एक पक्षाचं काम करतो त्या माध्यमातून आम्ही पाठपुरावा करत होतो त्यावेळेला तुम्हाला सांगतो की राजाराम राम राणे सभापती होते त्यानंतर प्रियंका साळसकर मॅडम सभापती होत्या ह्यांच्या माध्यमातून वारंवार डब्ल्यू डीकडे आम्ही जात होतो त्यांचा पाठपुरावा करत होतो परंतु अद्याप आमच्याकडे काही लक्ष दिलं नाही त्यानंतर बाप्पा फाटक जिल्हा परिषद बांधकाम सभापती झाले त्यांच्याही माध्यमातून आम्ही सातत्याने पाठपुराव केला की काहीतरी होईल काहीतरी रस्त्याची डागदुजी होईल काहीतरी इथे होईल की रस्त्यातनं अपघात होतात ते होतातच परंतु खाली आम्ही राहत असल्यामुळे आमच्या जीवित्याला या ठिकाणी धोका निर्माण झालेला आहे आमची वाहनं खाली असतात यापूर्वी आमच्याच गावातले दोन मोटरसायकल्स वर्क माझ्या अंगणात येऊन पडले वरनं त्यांची अक्षरशः गंभीर अवस्था झाली त्यांना तसंच उचलून मुंबईपर्यंत घेऊन जावं लागलं आणि त्यांना बरेच ऑपरेशन वगैरे लाखो रुपयाचा खर्च आला आणि हे ठम्म जे सरकार आहे आजपर्यंत जे चालत आहे की एवढं का दुर्लक्ष करतं मला काही माहिती नाही की कोणतेरी ते मरणारी जीवितहानी कोणाची होणार आणि मग त्यांना जाग येणार की काय कायम जसं आजपर्यंत होतं तसं तसं होणार की काय अशी परिस्थिती निर्माण आहे त्यामुळे तुमच्या माध्यमातून मी या ठिकाणी शासनाला विनंती करतोय हे सरपंचांच्या समोर की कृपया वाहनांचा होणारे अपघात टाळाच पण त्याबरोबर आमच्या ज्या जी जीविताला आज धोका निर्माण झालाय त्यासाठी शासनाने त्वरित काहीतरी उपाययोजना आता, तो हो हो आता ते संरक्षक भिंत होईल तेव्हा होईल पण आत्ता तिथे अशी अवस्था झाली तुम्ही पाहिलात की रस्त्याला भेक गेलेली आहे त्याच्यामुळे ती कधी कोसळू शकतो पावसाचा सीझन आहे अवजड वाहन आहेत तिथे त्याच्यामुळे गणपतीच्या मी पूर्वी तरी त्याची इथे डागडुजी होणं फार महत्वाचं आहे आणि जीव वाचवणंही फार महत्वाचं आहे असं मला वाटते धन्यवाद विराज गोसावी महाराष्ट्र लाईव्ह न्यूज सिंधुदुर्ग